ओ शामराव, किती दिवस झाले हो, तुम्हाला पैसे द्यायचे का नाही?
अगं पैसे द्यायचे, मी काय पळून चाललो का? दुकान इथंच आहे ना माझं, सांग बरं.
अहो असं पैसे घेऊन कुणी पळून जात नसतं, पण त्याला वेळ असते ना. मला आता गरज आहे, मला पैसे लागताय.
मी काय म्हणतो माहिती का, आता हे बघ दिवाळी झाली, तुला माहिती सगळा आहे ना माल उधार वाटलाय. आता कमीत कमी पैसे यायला दोन एक महिने तरी लागते ना, त्यात सगळं दुकान भरलंय मी मालाने. आता
अहो तुम्ही काय मला सांगितलं होतं का लोकांना मी उधार देईन ते पैसे देतीन तेव्हा तुला पैसे देईन? तुम्ही म्हणले की पंधरा दिवसात तुला पैसे देतो म्हणे मी पंचवीस हजार रुपये.
आता म्हणलो होतो, पण दुकानदारी अशी असती, माल घ्यावा लागतो, गुंतवावा लागतो, उधारी वाढत जाती, तर पैसे गुंतलेच सध्या. आले की तुला देतो. एक काम कर, तू ये ना तवर आहे ना वाटलं तर किराणात फेडून घे महिन्याच्या महिन्याला.
हे बघा शामराव, मग तो किराणा बिराणा मला काही लागत नाही, त्याला पैसे माझा नवरा पाठवतो. मला तुम्ही माझे पंचवीस हजार द्या. मला तर म्हणे मी तुला व्याज देईन वरतून, ती व्याज तर सोडा, हाय ती मुद्दल तर द्या मला.
अरे देणार मी पंचवीस ते तीस हजार तुला मी म्हणलोय तर देणार, शब्द आहे माझा शामरावचा हा.
काय शब्द आहे, सहा महिने झाले आता शब्दच सांगू लागले, ते शब्दामधून मला फक्त मुद्दलच येऊ द्या, ते शब्द बाकीचे तुमच्याकडेच ठेवा.
मग दोन महिने तरी थांबावं लागेल तुला.
काय दोन महिने थांबावं लागल?
हम्म
बिलकुल नाही, मला आता पैशांची गरज आहे.
तू ये ना बघ धंद्याचा टाइम आहे, किटकिट नको करू.
काय किटकिट नको करू. मला माझ्या नवरा चार वेळेस विचारलं पैसे काय केले पैसे काय केले, त्यांना काय सांगू मी तुम्हाला दिले असं?
सांगायचं इन्व्हेस्टमेंट केली म्हणून धंद्यात.
हा मग ते काय येडे का, त्यांना कळत नाही का हिने काय इन्व्हेस्ट केली म्हणून.
बरं जाऊ दे, मी तुझ्या घरी आलो तो पैसे घेऊन मी ना आणून देतो, तिथे बडबड नको करू दुकानासमोर. जा बरं तू.
तुम्ही कसे घरी पैसे घ्यायला आले मग तुम्हाला घरी द्यायला आले यायचं?
हा मी येतो येतो, जा तू जा बरं.
नाही नाही, मला पैसे पाहिजे आता.
तू आता जा ना, ऐक ना माझं, धंद्याच टाइम आहे, गिराईक येतं.
जा, मी जात नसते इथून.
मी देतो म्हणलं ना तुला, दोन महिने थांब फक्त, जा बरं तू.
मी नाही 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 दोन महिने काय, मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे, बाकीचं मला माहित नाही. घेतो नाही का चार वेळेस माझ्या घरी आले, दे ना दे ना तुला देतो ना, आता काय
जा मग, देतच नसतो तर काय करायचं हे करून तुला. हा
लाजा वाटायला पाहिजे, पैसे द्यायचा पत्ता नाही, घेता नाही, चार वेळेस माझ्या इथं यायचं आणि वर पैसे.
हो सुगंधा, अरे काय झालं, कम तान तान करते एवढी?
काय तंतन नको करू. तुमचा तो दोस्त माझ्याकडे चार वेळेस येऊन पंचवीस हजार रुपये घेऊन गेला, म्हणे मला दुकान टाकायचंय, माल भरायचा आहे, पंचवीस हजारातून म्हणे तुला व्याज दिली, व्याज तर थोडा हाय, ती मुद्दल बी दिली नाही. आणि तुम्हाला सांगतो, तुम्हीच मध्यस्थी होते बरं का, त्यांनी जर पैसे दिले नाही तर तुमच्याकडनंच पैसे घेत असते मी.
ए मी नसतो देत तुला पैसे बिशे. त्या श्याम्याचं काय ऐकती, निस देतो देतो म्हणतो, देणार नाही तो तुला पैसे अजिबात.
मग काय करू आता मी?
त्या दिवशी मला म्हणलं त्या सुगंधाला पैसे बिशे मी फुटकी कवडी सुद्धा देणार नाही त्या सुगंधाला.
कसा देत नाही तेच बघत आहे ना मी. आता काय करायचं ते सांगा मला पहिले.
तुम्ही सोपे आडे आहे ना मग, तू त्याच्या दुकानावर ताब्या कर ना, ताबा डायरेक्ट घे ना तू चालवायला दुकान.
काय
तुला काय झालं चालवायला? काय तुला हातपाय नाही चालवायला?
असं म्हणता होय?
मग घेऊनच टाकाय दहा हजार दुकान, जवळ पैसे नाही देत तवर.
चला बरं, चला.
चल अय श्याम्या, अय सुगंधाचे पैसे देऊन टाक तू, चल.
अरे सांगितलं जालू मी तिला की दोन महिने थांब, आता दिवाळीचा माल भरलाय मी सगळा, उधारी वाटलेली आहे, दोन महिने पैसे आले की देऊन टाकतो मी तुला, तेच सांगितलं तिला मी.
अय ते काय सांगितलं, सहा महिने भरून गेलेत, असं कुठं असतंय का?
झालं तुला चांगलं माहिती आहे दुकानदारीमध्ये कसं आहे, माल भरावा लागतो, उधार आणावा लागतो, उधार वाटावा लागतो. तिचे निघले की देतो म्हणलं ना मी तिला, तर म्हणलं तुला महिन्याच्या किराणात फेडून घेतो, सगळ्या अडचणी मी काही नाकोबलेले आलो नाही द्यायला पैसे.
पण दिवस भरून गेले ना, तिला लागत येत आता, लागत येत ना तुला.
मला आता पैसे लागतात. एक तर मी माझ्या नवऱ्याला न सांगता तुम्हाला पैसे दिले, ते पण तुम्ही मला वेळेवर परत नाही केले.
सुगंधा, पण मी म्हणलो का देणार नाही म्हणून पैसे देईन म्हणलं ना मी.
अहो पण तुम्ही द्याल तेव्हा द्याल, मला आत्ता गरज आहे त्याचं काय?
आता नाहीत भाऊ पैसे माझ्याकडे, मी सांगितले झाले, मला काय माहिती नाही बाकीचं.
ए असं नसतं,
मला काय माहित नाही म्हणजे तुम्ही वरतून पैसे घेऊन घेऊन म्हणता का मला काय माहित नाही, दादागिरी करता का?
मी कुठं दादागिरी करतोय?
तुला माहित नाही म्हणला ना तू आता डायरेक्ट तिला.
अरे माहित नाही म्हणजे काय की बाबा तुला गरज येतं, आता माझ्याकडे कुठं पैसे गरज येतं नाही ना माझ्याकडं.
अरे नाही तेव्हा भिशा भर येतो तेव्हा लाज नाही वाटत का तुला?
हा
एखाद्याचे पैसे ठेवायचे आणि तिकडे भिशा लावायच्या, काही करायचं.
भाऊ जाल्या भिशी उचललेली म्हणून भरावं लागत ती, माहिती का तुला?
अहो माझ्याकडनं घेतलेलं ते द्यावं नाही लागत का? ते द्यायचं नाव नाही का तुमचं? सारा गावाची फेडफाड करता आणि माझे पैसे द्यायचे वेळेस नाटकं करता.
देईन म्हणलं ना मी.
नाही नाही तुम्ही निघा बरं दुकानाच्या बाहेर,
म्हणजे
काढ त्याला बाहेर दुकानाच्या.
निघा बाहेर, निघा
दुकानाच्या बाहेर, दुकान माझं आहे,
निघा सांगितलं ना बाहेर. पैसे आल्यावर या इथे यायचं, तुम्ही निघा बाहेर,
हा डायरेक्ट पैसे घेऊन येता दुकानात ये.
दुकानाचा मालक आहे मी.
ए
निघा बाहेर, बाहेर निघा.
अय, तू तू सांग जाय बरं तू बाहेर.
ओ तुम्ही माझ्या अंगाला हात नका लावा, पोलीस स्टेशनला जाऊन पोलीस केसच करेन तुमच्यावर. निघा बाहेर तुम्ही, पैसे आणून द्या.
म्हणजे तू माझ्या अंगाला हात लावून बाहेर काढते चालतंय, तू तुझ्या अंगाला हात नाही लावायचा, हे चुकीचं आहे बरं का जाले,
निघा निघा बाहेर. काय चुकीचं आहे?
काय
तुम्हाला मागात पडून सांगून ठेवतो मी.
काय मागात पडलंय? मी तुझ्या पैशाच्या मध्ये आहे. तुला द्यायला कळत नाही का टायमावर?
हा
मागात काय पडलं? चालली पैसे आल्यावर ये दुकानात डायरेक्ट.
असं ना.
सुगंधा आता तू या दुकानाचं काय करणार?
काय करणार काय? शटर ओढून गेले, लॉक लावून घरी चालल्या जाईल.
दुकान चालव ना मग, तुला काय झालं चालायला?
अहो पण ती मला माहित नाही ना कशाचे भाव किती म्हणून.
एवढा मोठा झाल्या कशाला आहे, मला सगळं माहिती आहे. कशाला किती रुपये कसं किलो द्यायचं, काय द्यायचं, सगळं माहिती आहे.
तुम्हाला सगळं माहिती आहे.
हा
मग एक काम करा, तुम्ही थांबत जा इथं.
चालतंय ना मग, मी थांबत जाईन, पण माझ्या पैशाचं काय?
कोणत्या पैशाचं?
मी थांबन त्याचे रोजंदार नको का?
अहो देऊन टाकन तुम्हाला शंभर एक रुपये रोजच्याला. एवढं काय लोड घेता तुम्ही? लय झाले का शंभर रुपये?
शंभर रुपये नाही, पाचशे रुपये द्यावा लागतील.
अयो पाचशे रुपये.
हा
ठीक आहे चालतंय, पण व्यवस्थित थांबत जा बरं का. ते कोणाचं काय उधारा बाधारा असतील ना ते सगळ्या लिहून घ्यायच्या.
उदर फिदर अजिबात देणार नाही कोणाला, रोख घेतो.
अहो त्यांच्या पहिल्या लोकांच्या आणून दिल्या कुणी तर.
हा पहिले घेईन ना मग, त्याला काय होतंय.
बरं जाऊ का मी आता घरी?
हा तू ये, चालतंय.
हा.
आबा राम राम.
राम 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 राम, या या या.
ओ डेपुटी, अहो किती आवाज देतो तुम्हाला, तुम्ही पाय ना सुद्धा मागे वळून.
बस ना, मला बघायला तर एवढा आवाज आला तर थांबन ना, आवाजच नाही आला तो.
अहो तुम्ही चला राव माझ्या दुकानाकडे.
का बरं काय आलं?
अहो ते सुगंधा आणि ते जालेने माझ्या दुकान ताब्यात घेतलं राव.
कमून?
मग काय तर आता मी काय म्हणलं त्यांना, मी तिच्या सुगंधाकडून पैसे घेतले होते चार महिन्यापूर्वी बरं का.
हा.
तिला म्हटलं देईन मी तुला, पंचवीस हजार रुपये घेतले होते दुकान चालायला. आता मला सांगा डेपुटी, दुकानात माल भरलेला आहे, सध्या दिवाळीची उधारी गुंतलेली आहे, तर मी तिला म्हणलं दोन महिने देतो. ती म्हणजे अजिबात नाही चालणार मला, तुझ्या आल्याला घेऊन आली खुशाल मला दुकानाच्या बाहेर काढलो.
अहो
दुस दुसरा काही विषय आला असता मी आलो असतो भाऊ.
हा.
त्या बाईचे पैसे येत, ती बाई एक तर बोलायला काही बोलती फटाफट तोंडाला येडे आम्ही नाही ना. तू पैसे तुमच्या पैसे हिशोब आम्हाला काय नेत असतो तू पैसे घेता तुम्हाला नेलं का तिथं?
अहो नव्हतं नेलं, पण मग आता ही दादागिरी चांगली आहे का? दुकानात मला हाकलून दिलं. अहो आबा तुमच्या भावकीतले तुम्ही तरी सांगा तिला समजून.
अरे नाही बाबा, लय नंगडबाई येते आमच्या भावकीतली, त्याच्यामुळे नको हो तिच्यापासून चार हात लांब आहे मी. आलं का ध्यानात?
आहे का काय करावं आता?
श्यामा हे बघ, तुझे आणि त्यांचे रोजचे संबंध आहे.
हा
तुम्ही जाता तिथं बसतात, चहा पितात, हा सकाळ सकाळ तिथे तुम्हाला तवा लय गोड लागत आणि भांडण लागलं आमच्याकडे येता का?
हा हा लय गोड लागत तवा. हा
म्हणजे आपल्याला त्या बाईच्या तोंडावर घालायचं
अहो भान
बघ आता काय झा-
याचं असं कुठं नाही येतं.
अहो व्यवहार आहे, व्यवहार होतच असतो मागं पुढं थोडासा, सांगा बरं. हा
अरे पण तुला पैसे घ्यायला दुसरे लोक नव्हते का काय? त्या बाईचे काय पैसे घ्यायचे? तुला दुकानाचं वाटतं की वाढवा आपण दुकान आणि दुसरा कोण पैसे घेतो
बरं मग एक काम करा ना, मला आहे ना मदत तरी करा थोडीफार तुम्ही. मग दोन महिन्यात उधार येईन सगळी दिव दिवाळीची, आणि तशी बी आता डेप्युटीकडे बी चार पाच आहेतच मग उधार, पण मला मागता येत नाही कारण कसं आहे नेहमीचं खातं आहे, महिन्यात येणारच येत ना. अहो तुम्ही तरी थोडी मदत करा ना मला.
किंवा बी असा सगळ्याच्या कधी कधी याच्या टाकेतो ना उगा आमचा बी संभ्रम होतो.
तुला तुला किती मदत पाहिजे?
अहो मला तिला पंचवीस द्यायचे, पण निमेशी मी तर देतो ना तवर, मग ऐकन ती निमेशी मेला.
अयो
माझ्याकडे नाही भाऊ एवढं पैसे, माझ्याकडे नाही तेवढं. आबा नाश्ता द्या तुम्ही.
बरं आबा तुम्ही
माझ्याकडे आहे भाऊ वीस हजार रुपये.
हा मग मला दहा द्या ना, मग त्यातले तुम्हाला दहा राहू द्या.
वीस हजार माझ्याकडे आहे. आणि तू कधी देशील परत?
दोन महिने म्हणलं ना तुम्हाला मी.
डेपुटी जर ह्याने दोन महिन्यात नाही दिली तर आता कसं आहे, ते पडलं संकटात म्हणून, आणि रोज
हम्म.
अहो मी
आपलं हे राम राम राम
माझ्या भरोश्यावर नका देऊ भाऊ पैसे, तुमच्या तुमच्या ह्याच्यावर द्यायचे द्या. परत पैसे काढता नाही दिले म्हणजे मी मध्ये परत
अहो पण डेपुटी मी किती रुपये कोणाचा बुडवलाय का? मागं पुढे होते ना थोडेसे, पण देणार म्हणजे देणार.
तेवढं आहे बरं का, ते आहे भोट पण ते शब्दाला पक्क आहे.
हा मग
तुम्ही हाय बी म्हणता बोरट आहे आणि परत म्हणता बी, मग द्या ना दहा, तुमचा विश्वास द्या ना मग दहा हजार रुपये देऊन टाका.
द्या दहा द्या मला.
हा द्या, पण ते तुमच्या मध्ये मी नाही रे भाऊ.
दर्शन आम्ही काय तू
हा हा देऊन टाका.
नाही नाही मध्ये तर काही गरज नाही, मी आणून देईन आबांना.
हे बघ शब्द शब्द हा.
शब्दाला मळ नाही लागणार तुम्हाला सांगतो आबा मी.
नाही तर तिन्ही दुकानाचा ताबा घेतला, मी तुझा ताबा घेईन.
अहो घ्या राव तुम्ही शंभर टक्के घ्या बास का.
हम्म.
बरं डेपुटी हे दिले दहा आबाने दहा, तुम्ही त्यांना उधारी तरी द्या पाच हजार रुपये, पाच हजार रुपये
माय उधारी किती आहे?
तुम्ही
तेवढे तरी द्या.
हे असं आहे याचं मग बरोबर मला आज कामाला पाहिजे जर काय करायचं लागले ते.
नाही द्या ते देईन, ते देईन. त्यांना नाही दिली तर मी देईन तुम्हाला.
हम्म, ते दहा, अहो सॉरी दहा म्हणतो, दहा नोट आहेत म्हणजे
हा चालेल ठीक,
दहाचे ते
पाच हजार येते, पाच हजार येत.
पाचच झाले.
हा तिला सांग म्हणावं दहा एक हजार रुपये देईन नंतर.
नाही मी तिला सांगतो ना आता, मी आता
कशाला झाले ना. ओ अरे माझे वीस आहे तुमचे पाच.
वीस दिले का?
मग
वीस दिले का? बरं बरं चालतंय मग मी देऊन टाकतो.
मग असं म्हणायचं ना, मामा वाटलं दहा येत.
हा
नाही नाही ते आता नाही का वीस आणलं परवा दिवशी त्याच्याकडून.
बरं झाले पंचवीस हजार रुपये मग.
बरं बरं चालतंय, वीस पाच पंचवीस देऊन टाकतो, तिच्या पुढं मांडतो पैसे म्हणून आपलं आपलं दुकान ती मला ताब्यात. परत त्या बाईचे पैसे घ्या नको काय नको.
आणि जरा बंद करा हे बाय माणसं पैसे बिशे घ्यायचे, जरा हे सासूर वासने असते तर मग त्या अचानक येतात कधी बी.
हा
हा ना ते खरं आहे राव तेवढं.
गाडी माणसं कोण घेत जा पैसे. आणि तुला कायम कसं पैसे काय घालतो कुठं पैसा एवढा?
अहो धंद्यात पैसे उधारी झाले का मला आणावं लागतो, वर पैसे द्यावं लागते, वाटावं लागते काय काय.
अजून कोणाचे तो उंबरठे घाशीत नाही ना.
नाही नाही हो नाही हो आबा, एवढेच पैसे आहेत फक्त मी घेतलेले.
बरं जा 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 ते मिटवतो जा.
आम्ही लगेच देतो.
जा.
आभारी आहे बरं का तुमच्या दोघाचा बी, लय लय उपकार झाले बा तुमचे.
हे नाही ना लई सतरा ठिकाणी भिशान भिशा लावून ठेवला, त्याच्यामुळे पैसा गुळ होतो यो.
अय झाल्या, ये त्याऊचा पुडा, ये डाळीचा पुडा आणि चार टम्मन.
हा <laughs> हा पैसे पाच पाच पंचावन्न.
पैसे ऑनलाईन. ए पाचशे ऑनलाईन मारतोय चोवीस रुपये.
मग अय ऑनलाईन अजिबात पैसे मारू नको, रोख असले तर दी, नाही तर चल निघ जा.
अब आता मारतो रे, मारू दे ना.
पैसे कॅश दी भाऊ, बारकुट फिरकुट काय नाही, ते बारकुट फाडून टाकीन मी इथं.
ओ शामराव, शामराव देतो नाही तुझं बस.
ऐ श्यामरावचं दुकान नाही, हे जाल्याने दुकान चालायला घेतलेलं आहे.
शामराव मग
दुकान आहे झुराळवाणी तोंडाच्या, चल निघ.
हा. चार दिवस डेपुटी तिथं जेवायला पडून राहतो, मला सांगतो जायला शाळेला घेतलं दे चालला तर
तुला सांगितलं ना देणार नाही झुराळ, चल निघ.
दिना
रोख पैसे असले तरी इथं मला एक ऋण एक रुपया ना एक रुपया हिशोब द्यावा लागतो, दोन रुपये झाले म्हणून
उधर ली मी देतो शामराव नंतर.
नाही देणार मी.
अरे दे ना भाऊ, भूक लागली राव, पोरं वाट पाहू राहिले.
माया डोक्याचा किडा हुसळू नको बर का, तुला सांगतो मी. ठीक आहे तू निघा, चल निघ, तुला नाही देणार मी आता, अजिबात देणार नाही. आणि इथं दुकाना पण फिरकू सुद्धा नको.
तू थांब रे, पाहतो मी पण.
काय पाहणार आहे एवढं एवढं पाचोळा. काय काय
सुगंधा, अय सुगंधा बाहेर ये.
काय हो?
ठीक आहे, तुझे पंचवीस हजार रुपये. हा, आणि काय द्यायचे ठरले होते ना ते वरून देईन तुला महिन्याने मी.
पंचवीस हजार हे पंचवीस पूर्ण आहेत ना नक्की?
पूर्ण पंचवीस येते तुझ्यासाठी मला आहे ना त्या आबाच्या डेपुटीच्या पाया पडू लागला माहितीये का तुला? मग
ते वर वरचे काही नका आणून देऊ, हाय ते दिले तेच बरं झालं.
शब्द आहे माझा, पाच हजार रुपये देईन मी तुला महिना दोन महिन्यांनी देईन पण देईन, पण हे योग्य नाही केलं तुला सांगू तुम्ही. खुशाल माझ्या दुकानचा ताबा घेतला तुम्ही. हा
अहो शामराव जाओ, मला गरज होती म्हणून मी तुमच्या इथे आले होते. त्या दुकानात मी बसले बी नाही, जायला बसले जा.
हम्म, बरं केलं. लक्ष्मी आपली पाहिलं हे गायबाना कुलूप लावून सुहा गेलं नाही. हा, दुसऱ्या दुकानाची काळजी असते नाही कोणाला, मालक ते मालक, मालक ते मालकच असतो शेवटी. हा, बायाचे पैसे जाऊ दे
अय श्याम्या चल बाहेर निघ. तू कोणाला विचारून आज शिरला भाऊ?
बाहेर निघ म्हणजे.
मग
हा, अरे दुकान चालायची माहिती तरी आहे का? खुशाल उघड ठेवून गेला सेटर नुसतं ओढून, कोणी उघड असतं मग
ए इथं कोण होतं का ते मला कळत, तू बाहेर ये, मला ते बसायचं, चल वय बाहेर.
बसायचं म्हणजे ये ना, अरे ये ना मग आती ना, ये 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 आती.
आत यायचंय मला ते बस. दम देतो काय मला आत ये म्हणून?
अरे किती हसून बोललो, ये आती, ये ये इकडे, ये आती, ये आती.
तिकडं काय? आयो मला कोण हाणतोय?
हाणतो लय मध्ये पडतो बाजूने बोलत होता ना, लय बोलत होता. हा हा, पळतो कुठं, पळतो कुठं? हा, पळू नको, पळू नको, पळू नको तू. पळतो काय? हा, पळू नको तू, पळतो काय? हा, लय मालक होत होता दुकानचा.
दुकानात चल पाटके, त्याच्या आम्ही लय आणलं मला.
का बरं मारलं?
मी दुकान उघडीला म्हणून दुकानात बसायला गेलो तर त्याला म्हणलो उठ.
अहो तुम्ही कशाला गेले तिथं? त्यांनी मला पैसे आणून दिले.
अरे मग तो सांगायचं नाही का मला, मला पैसे आणून दिले म्हणून?
मग विचारायचं ना अगोदर जाऊ का नको.
ते बाकी मला माहित नाही, मला लय लागलेलं आहे माझे पैसे.
कशाचे पैसे?
पाचशे रुपये ती झाली रोजंदार देऊन टाक माई.
हो निघा, पैसे नाही. हे घ्या वीस रुपये, ते आंबे हळद लावा, साम्राज्याच्या दुकानातून घ्या.
फक्त वीस रुपये.
आंबे हळद पाचच रुपयाची, ती पंधरा रुपये जास्त होत. जावा.
आता परत तू काही काम सांग मला.
ज्याला उरकलं का रे काम?
हा झालंय, थोडंच राहिले आता, नंतर करीन मी.
डेपुटी लईच भारी रे, तुलाच काम देतो का बी.
मग डेपुटी काय थांब थांब थांब, चाललाय चाललाय पुढं, टाक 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 टाक, थांब थांब, नाही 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 थांब.
होय बघ ना केवढा मोठा आहे. होय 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 जाऊ दे ना, जाऊ दे ना जाल्या. अरे
<laughs> लागला
काय लागला तो दगडाने मेला काय तू साप लगेच?
त्याच्या शेपटी लागला ना, पण
अरे पण कशाला मारायचं त्याला, चालला होता त्याच्या वाटानी
जाल्याच्या पुढून वाटानी आणि जाल्याला आडा एका टोल्यात तिळाच केला असता, दुसरा लागला असता ना मेलाच असता हा
एका ठोक्यात. अरे काही वाटायला पाहिजे तुला, तुला काही करीत होता का तू? आपल्या त्याच्या रस्त्याने चालला होता ना. अरे भाऊ असं प्राणी मात्राला इजा करू नये. हा
त्याला काय होतंय श्याम्या, तो कसा बघत होता असा तिरक्या नजरेने माग असा डुलू डुलू
भाऊ शेपटाला लागलं त्यांनी फणा कसा काढा पाहिला ना तू?
हा असा. मग मी ऐकून माझा पाना कसा काढा.
हा
टप.
तुला फणा दिसन ना भाऊ, तुला माहित नाही भाऊ, साप आहे ना साप, डूक धरत असतो डूक, माहितीये का तुला?
काय? हा ओय श्याम्या, डुक म्हणजे काय रे?
डूक म्हणजे त्याने असा फणा काढा होता ना, त्याच्या डोळ्याने तुला पाहिलं.
हा हा
आता आहे ना त्याच्या डोळ्यात तुही ना प्रतिमा छापली आता.
<laughs> त्याची माया डोळ्यात थाप छापली.
हा
मी असे ना धरून कितकं साप धपा धप आपटीले असते श्याम्या.
हा ना हम्म तुला माहित नाही भाऊ, एकदा असाच आमच्या एका पाहुणा वावरात नांगरीत होता आणि चुकून बिचाऱ्याने काही त्याला दवच नव्हता केला, पण चुकून नांगरात शेपूट तुटलं आणि त्यांनी फाना काढला.
हा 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 मग
तुला सांगतो काही दिवसांनी नांगरात तुला सांगतो ते शेतकऱ्याला माझ्या पाहुण्याला आहे ना वावरात असं पळू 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 मागे लागला होता त्याच्या.
हम्म गप श्याम्या, काही नका सांगू, शेपटी तुटल्याला कुठे साप जगत असतोय वय?
भाऊ काही आहे ना अशी जाईल साप असते जगत येत. तो जाणे दुश्मन पिक्चर पाहिला नाही का सनी देओलचा?
पाहिलाय.
हा त्याच्यात मग कसं भाऊ तो साप मारलेला असतो ना, तो येतो आणि एक एकाला आहे ना चुन चुन के बदला येतो.
हा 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 मग मी बी चुन चुन के नाही का गावाला सगळ्याचा बदला घेतो. तुझा डेपुटीचा याचा आबाचा अण्णाचा सगळ्यांचा तसा मी साप.
हा, तुला माहित नाही भाऊ, तो साप आहे ना कोणाच्या रूपात येईन, कधी श्याम्याच्या अंगात घुसून, कवा डेपुटीच्या अंगात घुसून, कवा आबाच्या अंगात घुसून आणि तो बदला घेईन.
हा हा
तुपलं तू बघ भाऊ, आम्हाला काय करायचंय.
हा मी बदला घेऊन देतोय.
हा
जाल्याचा बदला घेतला कुणी राहीन का गावात? मी का सगळ्या गावाचा बदला घेतोय.
कळन मग तुला, कळन कळन तुला.
नक नक सांगू चल.
हा चल.
हा!
काय रे
बाबा तू साप मा माग लागला, साप डोळा धरतो वय.
डोळा? अरे डोळा कशाचा डोळा? डुक म्हण डुक.
हा दुख तू असा माझ्याकडे वर वर मान करून असा डुक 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 बघत होता माझ्याकडं.
हा फन काढली ती काय त्यांनी?
हा
बाकी साप तर नाही करत बरं का, पण नाग असला ना ते डुक धरतो भाऊ.
हा आयो आता
मी बी ऐकलेलं आहे, म्हणजे माझे आजोबा आणि वडील बी सांगायचे, त्यांनी जर का एकदा डूक धरला की तो सोडितच नाही भाऊ, माणसाला एकदम पक्का डोळ्यात घेतो तो.
हा अरे बाय त्या दिवशी टोला लागला काल मी आणला त्याला,
कशाला करावं पण
त्या दुःख धरला राव तो डेपुटी. ते मी काम करीत होतो त्याने अंगो पडला झाडावरून खाली पडला, पाडली मी गपक्याच फेकला.
तू मारला असेल त्याला, ते असं साप नाग कधी कोणाचा डूक धरीत नाही माहितीये का? नाग शेतकऱ्याचा मित्र असतो.
बरं झालं हो मी फेकला आपण, नाही तर मी जाने बघायला नसतं राहिलो. आता लय अवघड झालंय आबा, चला जातो मग मी.
रडू नको आणि परत कुटाने करू नको असे.
ए गाय बन्या चालला कुठं?
चालू मी माझ्या घरी, तुमच्या रानात नाही येणार मी परत डेपुटी.
घरी गम चालला? कोण बोलू तुला काय?
अहो कोणाला बोललो ते साप माझ्या अंगावर पडला आणि असं असं केलं मी गपक्यास फेकला म्हणून तरी बरं झालं डेपुटी इथपर्यंत आलो तुमच्यापर्यंत.
मग
हे बघा सगळा घाम फुटलाय खालून वरून.
कोणता साप?
अहो तो नाही का काळा एक लायरिया मोठा साप काळा, एक लायरिया एक लायरिया
एवढे कम आडतोय बाहेर एकला आहे एकला आहे. मी काय बाहेर आहे काय नालाय का? आपली इथे कुठं साप आहे
कुठं म्हणजे त्या गावात मी उचलायला गेलो का असा गपक्यास मारला बा का मी टपक्यास फेकला म्हणून तरी बरं झालं डेपुटी.
हा
त्या दिवशी मी आहे ना काळ्या टोला टाकला होता दगडाचा, म्हणून त्यांनी माझ्या डोळा धरलाय.
हम्म डोळा धरला
मा फोटो काढले काट काट त्याच्या डोळ्यात.
साप काय? साप काय कॅमेरा घेऊन येतो काय डोळा? साप कसं काय फोटो काढले?
आव कस काय म्हणजे त्याच्या डोळ्यात ते म्हातारं म्हणलं त्याच्या डोळ्यात कॅमेरे असते, तो पासा बघितलं ना टपक्या डोळ्यात धरतो.
काही कसा बोलतो
त्याने माझ्या डोळा धरलेला आहे माय हो, मला कुठं कुठं चावत.
झाल्या मला काही समजा ना, कोणता साप कोणतं म्हातारं कुठं भेटला फोटो काढले?
आबा भेटला होता, आबा आबा बी म्हणला तू ना डोळा धरीत असते असे पूर्वीचे म्हातारी सांगत होते.
हा म्हणजे आबारी तो सापासोबत फोटो काढला का?
आबानी नाही हो त्या काळ्या लाई आणि अशा उड्या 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 मारू मारू असं बघत होता, अशा अशा लांब लांब जीप काढीत होता.
मग तो सापाला मारलं होतं का?
हा मागून काल बांधवून श्यामी मी येत होतो ना, तो गोटा टाकला का तो श्यामी म्हणला अरे कशाला मारायचं बाबा, तो तुझ्या डोळा धरीन तो काहीतरी म्हणते ते.
कधी? हा हम्म. अरे आपलं जे रानात जंगल आहे, किती का साप इथे जाते, तो साप तुला काय माहिती तोचे म्हणून
नाही नाही साप धरी ते तर मा माग लागला होता आता चांगला. मी जातो मग, मला नाही यायची, नाही मला नाही तुमच्या वावरात.
येड्याम करू नको. अरे बाबा येड्याम करू नको. तुला पैसे पाहिजे ना? तुला पैसे पाहिजे ना, मग काम करावं लागणार राजा.
हा
मा काम आदूर पडणार. आता मला निम्या याच्यात कोण गडी भेटायचा आहे? एक काम कर, तुला सांगू काय, साप ह्यो शेतकऱ्याचा मित्र असतो, तो चावत नाही. उलट शेतीत काम करताना बघून सापाला हुरूप येतो. तुला तो एखाद्या हुरूप या, त्याला हुरूप आला असेल, तो तू काम करतो मग तुला भेटायला आला असेल, पण तो त्याला फेकून दिला.
म्हणजे मला भेटायला आलता झालेला.
हा हा तुला भेटायला आलाच नाही याडपट तू.
नाही हो, चांगला पारडा होता ना, अशी ग- गळ्यात धरलं होतं, फाशी देत होता का काय कळत नव्हतं मला.
येड्या करू नको आता, मी आहे तिथं बरं का, मी राखण राहतो. मी तिथं, तू काम कर, मी साईडला बसतो, बघतो कसा साप येतोय. आणि जर आला ना तर त्याला सांगतो परत आमच्या जालेला काही करू नको म्हणून.
हा तुम्ही तुम्ही मा मागून राखा बसा, म्हणजे माझे डोळे पुढून राहतील.
तू राखण तुझ्या मागं नाही बसत, मी जरा लांब राहतो म्हणजे मला कळण कुठून येतो का काय, आणि बघू.
हा
आणि जर ना आला तर मग त्याला सांगतो परत तू आमच्या जाल्याच्या नादी नको लागू म्हणून. चल येडा काय, मी आहे ना, तू काय काळजी करतो, ये.
हा मा मा संग मित्र मैत्री करू. आ, डेपुटी आला, डेपुटी आला.
साप नाही आला, अयो आला, ह्यो डोम कावळ्या आला.
कोण
ए,
नको ना मला मारू, मला काय
काय
थांब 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 थांब, मारू नको.
मारले लागत आहे ते.
कम घाबरतो माझ्या गाडीला, कम घाबरतो तू चालला. हा लाल आहे का बघितलं ना, आहे का बघितलं कोण घाबरतो तुला?
यो यो साप होता का? ए श्याम्या.
हा का रे ए डोम्या नागा, कम घाबरतो त्याला?
हा
काम करू दे ना माहिती, काय झालं
डेपुटी त्याला मी घाबरीत नव्हतो, अद्दल घडीत होतो.
कमून?
का म्हणून काय डेपुटी, अहो हे ना लई हेंदर सुनय. तुम्हाला सांगतो, कालच तुमच्या वावरातून आम्ही येत होतो बरं का, आणि तिथे एक वाटाला मला साप दिसला, याने लगेच दगड घातला त्याच्यावरती.
हा हा
आता मला सांगा, ते बिचारा साप चाललं होतं ना, याला काही कैदा केलं होतं का? याने दगड काय हाणायचं त्याला? मला हेच कळत नाही. मांजर असली तरी तसंच, कुत्रा असलं तर लातच घालितो. म्हणजे ह्याय का कसं साप काढ
ड डासाले तर कुत्रण ते मला मग.
काय हसतो फटका टाकीन नालाय का.
जसं आपल्याला डसत का ते नाही मिळाला नाही, पण शेपटावर लागला ना, इथं जखम झाली त्याला, त्याला जर मुंग्या लागल्या तर साप मरतो.
आणि मग काय झालं, साप मेला बेला काय? हा हा
सांगा बरं, उपयोग नाही ना हे. म्हणजे यांनी असं करावं का? ते आपल्याला कोण कुठलाच प्राणी आपल्याला काही त्रास देत नाही होऊन, आणि हे विनाकारण तसं करतं.
काय रे झाल्या कवा आडमुठे पडत आहे तू? खरंच मी बघितलं यार बाय, वाटेने कुत्रं जरी टाल चाललं असलं तर तू त्याला टोला टाकीन, त्याचं शेपूट वडशील, त्याचा पाय वडशील. हा अरे अक्कल धरणादार शिक. आणि येड्या पाट्या, अरे साप आणि हे आपला शेतकऱ्याचा मित्र आहे.
मग
तुला सांगतो, उंदरं खातो, हे करतो, घुशी खातो, आपला फायद्याचाच आहे ना साप.
हा
आणि तुला सांगू का, असे बी आहेत ना सगळे साप विषारी नाहीत, एक दहा ते पंधरा टक्के साप विषारी आहेत, बरेचसे साप बिनविषारी आहेत. त्याच्यामुळे आणि तुला सांगू का, सापाच्या वाट्याला जर नाही गेलो तो कशाला काय करतोय? तू जर त्याला दगड हाणायला लागला तर तो तो मागं फिरणारच ना.
उलटा आपण असं चाललो का त्याला कंपन जाणार लांब पळून जातो, आपल्यावर येत नाही तो.
हा हा आणि ही अंधश्रद्धा सोड की सापाला मारला म्हणजे साप डोक धरतो वगैरे. अरे त्याला काय आहे, त्याला असे हजारो भेटतात रोज, किती का त्याच्या वाट्याने जातात, प्रत्येकाच्या मागं तो डोक धरीत बसन का?
हा नाही तसं काही नसतं का. मी याला आपला अद्दल घडा म्हणून तसं म्हणलो होतो, असं करीत जाऊ नको.
आणि तुला सांगू का, कुठलाही प्राणी कोणाच्याही वाट्याला जात नाही, ते त्याच्या याने जगत असतो.
नाही
फक्त माणसाने त्याच्या मध्ये मध्ये नाही केलं पाहिजे, मग तो आरामशीर जगतो.
आणि ईशारी असला ना साप, आपण त्याला हात नाही लावायचा, सर्पमित्राला बोलवायचं.
हा
ते सर्पमित्र येतात, त्याला व्यवस्थित धरतात, पिशीत टाकतात आणि जंगलात नेऊन सोडून देतात.
जंगलात देऊन सोडतात.
हा होय.
मग
इथून पुढे ध्यानात ठेवायचं, घरात बिरात कुठं बी जर नाक बीक निघाला ना तर आपण मारायच्या भांजडीत नाही पडायचं. चांगला सर्पमित्र बोलायचा, निष्णात असलेला, त्याला धरून ला द्यायचा, तो बरोबर नेऊन सोडतोय. त्याच्यामुळे आता इथून पुढे येत ना साप नको ते उद्योग करायचे नाही आणि सापाला होऊन मारायचं नाही, समजलं का?
आणि ए गाय बन्या, तुला बी सांगतो.
अयो मला काय सांग आता, मला सगळं माहिती आहे.
अरे तुला समजून सांगितलं पाहिजे येड्या. अरे आपण कोणाला समजून सांगतोय आणि असं समजून सांगतो का तू? हा असं जर समजून सांगितलं तर उखडायचं नाही का? साप डूक धरतो आणि हे धरतो, त्याला नीट समजून सांगायचं बाबा साप डूक बीक धरीत नाही, पण सापाला नको ती इजा केली तर साप आपल्या न- नाहक त्याच्या म- कशाला मागं जायचं? हा
तो लय शान आहे डेपुटी, ऐकत नाही तो.
अरे भाऊ ते एवढ्याच निबार काळजात आहे तरी तो म, पार घ- घाबरून पळाला. त्या जागेवर जो दुसरा असता ठीक आहे फेकी आमचा तर जीव सोडला असता. येडा आहे काय?
हो डेपुटी, मग त्याने माझ्या डोळ्यात फोटो नाही काढले.
अरे ज्याला तू येडा आहे का अजून बी आहे का ती येड्यावणी करते? अरे त्याच्याकडे काय कॅमेरा फिमरा आहे का?
नाही तसं काही
त्याला किती कधी दिसते असे रोज तुझ्यासारखी माणसं.
मग मग जा द्या तुमच्या मोबाईल मध्ये माया त्याचा फोटो काढा ना.
आता असा टाकी नटवाला आता त्याला सापडतो तू हा फोटो काढीत बसतो. हे असं येड आहे गाचपाण्या.
काम कर आता, काय घाबरू नको.
आता काय येत नाही काय नाही तू आणि घाबरायचं. तुला सांगितलं ना आता समजून आम्ही. हा
हा याला आहे ना बांधाच्या आतच येऊ नको देऊ या गोरट्याला, तू जळतोय मी मला काम द्या म्हणून जा निघ.
हा आणि आता जरी तुला दिसला कधी कधी या- इतर वेळी जर तुला काम करता काम करत असेल कुठं साप बीप आढळला तर मला फोन कर किंवा श्याम्याला फोन कर, नाही तर सर्पमित्राचा नंबर घेऊन ठेव, त्या सर्पमित्राला फोन कर आणि त्याला सापाला धरून दे,
हा हा हा
आणि कुठल्याच प्राण्याला त्रास देऊ नको इथून पुढं.
त्रास देऊ नको.
नाही देणार.
आणि तुला बी गायबाने तुला सांगतो मी आता, अशी परत कोणाची चेष्टा करू नको.
नाही नाही, हा कर कर
आता करू त्याला काम, कर रे काम आता.
हा
हा ये तुला दुपारी डबा घेऊन येतो.
हा.
कर कर काम कर.
चल.